आहे ह्या गावात आणि जे दुसरी ठिकाणी झालेल्या घटना इथे दाखवते किंवा काय आहे, त्यावर जास्त कंट्रोल झालं तर बाकी काहीच अडचण नाही. जे बाकी जे सोयी सुविधाच आहे ते तुम्ही वर्षानुवर्ष हेच सुविधामध्ये केलेले आहे. ह्या वर्षी मॅडमनी सांगितलेले आहे की काय काय सुविधा देणार आहे. त्यामध्ये पण तुम्हाला वाटलं इथे पाणी नाही आहे, काही नाही आहे, सीओ मॅडमचा नंबर सगळीकडे असणार, साहेबांचे असणार, माझे असणार, तुम्ही डायरेक्ट आम्हाला सांगा, स्पेसिफिक कर्मचारी पोहोचून ते सुद्धा झाले. सगळ्यांनी हे काळजी घ्यायचं आहे की लॉ अँड ऑर्डरची व्यवस्था चांगलं झालं पाहिजे. एस्पेशली आता तुम्ही सगळे ऐकलं त्योहारोच्या एक आणि खूप त्योहार बॅक टू बॅक झालेले आहे आणि सगळ्या मोठा त्योहार तर जे डेमोक्रेसीचा त्योहार हे इलेक्शन इयर सुद्धा आहे आणि आता 10 दिवसमध्येच अनाऊन्स होईल इलेक्शन, तर आणखी तुम्हाला थोडा काळजी घ्यायचं नाही. हे आपल्या सगळ्याच्या जबाबदारी आहे की कोणीही मिसक्रिएंट्स येऊन आमच्या त्योहारचा दुरुपयोग करायला नाही पाहिजे. मी सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देते आणि तुम्ही जे आम्हाला गावातर्फे निमंत्रण केलेले आहे सगळ्यांनी, तर आम्ही नक्की सहभाग सुद्धा होईल आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि होपफुली आता जेव्हा आम्ही सुद्धा ह्या जिल्हा सोडून जाते, आम्ही सगळ्यांना हेच सांगणार आहे की एक त्योहार आम्ही सुद्धा बघितलेले आहे की कशा एक एक्झाम्पल म्हणून एक त्योहार झालेला पाहिजे.